अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. मराठी भावार्थ. हा ग्रंथ ऐकल्याने सर्वांवर दत्तात्रयांची कृपा होईल. अध्याय चौथा. ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून सात मानसपुत्र निर्माण केले. मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वशिष्ठ या सात पुत्रांपैकी अत्री हा मुख्य. यांच्यापासून गुरु परंपरा चालू झाली. अत्री ऋषींची भार्या अनुसया ही सर्व पतिव्रतात श्रेष्ठ व जगदंबा होती. तिच्या सौंदर्याचे लक्षण वर्णू शकेल असा कोणीही नाही. प्रत्यक्ष चंद्र जिचा पुत्र, तिचे रूप काय वर्णावे. ती पतीची उत्तम सेवा करीत असे. ती स्वर्गाचे ऐश्वर्य लवकरात घेईल म्हणून सर्व देव भयभीत झाले आणि चिंता करू लागले. इंद्र आदी देव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्याकडे गेले व त्यांनी अत्री ऋषीचे आचरण करून त्यांना प्रार्थना केली. अत्री ऋषी आपल्या पत्नी अनुसया काया वाचा मने व भक्तीने पतिसेवा करीत असे. अतिथी पूजनही मोठ्या आनंदाने करीत असे. कोणीही अतिथी त्या आश्रमातून विमुख गेला नाही अशी तिची ख्याती होती. जेव्हा आमचे स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे सर्व देव विनवू लागले. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश हे पतिव्रता अनुसयाचा व्रतभंग करून तिला भूलोकी ठेवू किंवा विवस्वानाचा पुत्र तो यम त्याच्या नरकास पाठवू असे ठरवून निघाले. सतीचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण केले व अत्रीच्या आश्रमात अभ्यागत म्हणून आले. अत्री त्यावेळी अनुष्ठानासाठी गेले होते. तेव्हा ते तिकडे आश्रमात आले आणि अनुसयाला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही अतिथी ब्राह्मण आहोत, भुकेने व्याकुळ झालो आहोत, तरी आम्हाला लवकर अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो. तुमच्या आश्रमात अभ्यागताला नित्य अन्न समर्पण होत असते अशी ख्याती ऐकली म्हणून आम्ही आलो आहोत. हे ऐकून अनुसयेने त्यांना बसायला आसन देऊन अर्घ, पाद्य इत्यादी देऊन स्नान करावयास सांगून गंध, अक्षदा व पुष्प अर्पण केली. अतिथी म्हणाले, आम्ही स्नान वगैरे करून आलो आहोत. अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तरी आम्हाला लवकरात लवकर भोजन द्यावे.
अतिथीची अशी इच्छा समजून त्यांना भोजनात बसावयास आसने मांडली. शाकभाज्या व स्वयंपाक घेऊन आली. तेव्हा तिला म्हणाले, हे स्त्रिये, आम्ही अतिथी दुरून आलो आहोत. तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली आहे. तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढावे, अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथीचे वचन ऐकून अनुसयेने क्षणभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आले आहेत, तेव्हा हे नक्कीच कुणीतरी अवतारी पुरुष असावेत. अतिथी विमुख जातील तर आपल्या तपाची हानी होईल. अतिथीचे स्वागत करण्यासंबंधीची आज्ञा मी कशी उल्लंघन करू? माझे मन निर्मळ आहे. तो दुष्ट मदन मला काय करतील? पतीचे ते तपोबळ आहे, तेच मला तारतील. असा विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे. मी आपणास अन्न वाढील. मग तिने स्वयंपाकगृहात जाऊन पतीच्या चरणाचे चिंतन करून मनात संकल्प केला, हे अतिथी माझी बालके आहेत. सती अनुसया विवस्त्र होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली आणि पाहते तर तिघे अतिथी बालके होऊन भोजन पात्राजवळ येऊन बसली होती. ती बालके पाहून अनुसया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली. म्हणून वस्त्रे पुन्हा नेसून त्या बालकाजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला स्तनपान देऊन त्यांच्या सुक्षेचे निवारण केले. त्यांना पाळण्यात झोप लागली. अत्री भार्या अनसूयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा, विष्णू, महेश यांची माता झाली होती. तिची कीर्ती त्रिलोकात झाली. दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. हीच खरी अतिथी येण्याची वेळ असते. आश्रमात येऊन पाहिले तो अनुसया गायन आहे. गायन करीत आहे व पाळण्यात तीन बालके आहेत. अनुसयेचे झालेला वृत्तांत अत्री ऋषींना सांगितला. ऋषींनी अंतर्दृष्टीने ओळखले की तिन्ही बालके म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत आणि त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला. ती बालके पाळण्यात राहिल्याशिवाय तिघेही देव स्वतःच्या रूपात समक्ष उभे राहिले व अत्रींना म्हणाले, अत्री ऋषी, अनुसये तुमचे तप व तिचे पतिव्रत अद्वितीय आहे. तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत. तरी जे वर आपण मागाल ते इष्ट वाटतील ते मागावे. अत्री ऋषी म्हणाले, अनुसयाच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहावीत. या तिन्ही बालकांचे एकरूप असावे. त्याचप्रमाणे अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्यांचे नाव दत्तात्रय असून सिद्ध गुरूचे मूळपीठ तेच आहे. पूर्वी ब्रह्मदेवाचा बालअवतार हाच चंद्र आणि शंकराचा बालअवतार हाच दुर्वास. या दोघांनी अनसूयेदेवाजवळ आज्ञा मागितली.
अनसुयेजवळ आज्ञा मागितली. मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईल असे म्हणाला व मी तपश्चर्या करण्यासाठी व तीर्थयात्रेसाठी जातो असे दुर्वास म्हणाला. विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रीजवळ राहिला. चौथा अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.